हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट मॅगीची रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोपी आणि अतिशय झटपट होणारी मॅगीची रेसिपी कशी करायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच मॅगी आवडते. आज हीच मॅगीची एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मॅगी दोन मिनिटात तर होणारी नाहीये, चार पाच मिनिटं लागणार आहेत आपल्याला. त्यामुळे व्हिडिओवरती टिकून राहा, स्किप न करता पहा, म्हणजे कोणताही महत्त्वाचा भाग तुमच्याकडनं स्किप होणार नाही आणि तुमचीसुद्धा रेसिपी जशी मी आज मॅगी करते तशीच होईल. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी त्यासाठी मॅगी घेतली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची घेऊ शकता, मी काही याचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे. तुम्ही अगदी कोणत्याही ब्रँडची मॅगी घेऊ शकता जी तुम्हाला आवडत असेल ती. तर आता इथे पहा, मी ही मॅगी घेतलेली आहे. आता ही बनवायची कशी ते दाखवते. नेहमी ज्या पद्धतीने करतो ना आपण मॅगी, त्या पद्धतीने नाही करणार आहोत आज, थोडी वेगळी पद्धत आहे. तर पहा, आपण नेहमी काय करतो, पाणी गरम करण्यासाठी ठेवतो, त्यामध्ये मसाला आणि मॅगी घालतो की आपली मॅगी तयार होते. पण आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी मॅगीच्या पॅकेटमधनं पहा अशी मॅगी काढून घेतली आणि त्या मॅगीच्या अशा पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे. आता तुम्हाला जर लांब लांब मॅगी आवडत असेल ना तर तुम्ही तशीच ठेवा. मी अशी थोड्या तुकड्यांमध्ये हिला हे केलेले आहे पहा. आणि हा मसाला जो की आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे या मॅगीसाठी. तर आता ही मॅगी मी अशी तोडून घेतलेली आहे. चला पुढची कृती करून घेऊया. तर इथे पहा, मी आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे दोन ग्लास पाणी आहे. दोन ग्लास पाणी इथे मी गरम करण्यासाठी ठेवलेले. आता ह्याला छान उकळी यायला लागलेली आहे. आपण यामध्ये ही मॅगी घालून घेऊया. तर पहा, संपूर्ण मॅगी मी यामध्ये घालून घेतली. आपण नेहमी जी मॅगी करतो ना त्यापेक्षा खरंच ही मॅगी वेगळी आहे, वेगळी पद्धत आहे आणि फक्त त्या एका छोट्याशा ट्विस्टमुळे ना आपली मॅगी खूप कमाल होणार आहे. त्यामुळे नक्कीच ट्राय करा. आणि माझं एक सजेशन आहे, मुलांना रोज रोज किंवा आठवड्यातनं एकदा वगैरे मॅगी देऊ नका, महिन्यातनं एखादा वेळेस तुम्ही देऊ शकता. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर मी असे नाश्त्यासाठीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्याचबरोबर टिफिनसाठी तुम्ही मुलांना काय देऊ शकता ते सुद्धा अपलोड केलेले आहे. हे माझं चॅनल नवीन आहे, पण माझं जे दुसरं चॅनल आहे मी आणि बरंच काही, तुम्ही फक्त मी आणि बरंच काही हे सर्च केलं ना की तुम्हाला लगेच ते भेटेल. त्यावरती आपले एक लाख सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट झालेले आहेत. त्या चॅनलवरती मी भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, कारण की ते चॅनल जुनं आहे अर्थात. तर तुम्ही त्यावरसुद्धा नाश्त्यासाठीच्या भरपूर रेसिपी पाहू शकता ज्या युनिक आहेत, वेगळ्या आहेत इतरांपेक्षा. तर पहा, इथे मी मीडियम फ्लेमवर ही मॅगी अशीच होऊन देणार आहे. मॅगी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर काय करायचं ते दाखवते पुढे मग.
तर पहा इथे ना आपली मॅगी आता होत आलेली आहे. तिला मध्ये मध्ये अशी हलवत राहायची म्हणजे छान अशी मोकळी होईल. तुम्हाला हवं तर मगाशी मी सांगितलंच की तुम्हाला लांब नूडल्स हवे असतील तुम्ही तसेसुद्धा ठेवू शकता. पहा हे नूडल्स जेव्हा ट्रान्सपरंट दिसतात ना असे, तेव्हा समजायचं की आपली मॅगी तयार झाली आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि मग आपण एका बाउलमध्ये ही मॅगी काढून घेऊया. तर पहा इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता ही मॅगी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. यामध्ये पाणी घ्यायचं नाही आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक दोन चमचे पाणी घेऊ शकता या मॅगीतलं, पण मी हे विदाऊट पाणीच असं घेणार आहे. बघा छान अशी आहे ना ही एका बाउलमध्ये मी काढून घेते. बाउल घेताना थोडा मोठा घ्यायचा म्हणजे कसं आपल्याला नंतर ना तिला हलवायला किंवा मिक्स करायला सोपं जाईल. तर आता इथे मी हे संपूर्ण काढून घेतलं. आता पहा इथे मी ना अगदी थोडंसं बटर घेतले. बटरमुळे आपल्या मॅगीला खूप छान टेस्ट येणार आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल किंवा तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी तेलसुद्धा वापरलं तरी चालेल, पण बटरची एक स्वतःची चव असते ज्यामुळे आपली मॅगी खूप कमाल होणार आहे. तर पहा इथे आपलं बटर मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आता हे छान मेल्ट होऊन देऊया आधी. पाहू शकता तुम्ही बटर आपलं मेल्ट झालं आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये आपण मॅगी मसाला जो आहे तो घालून घेऊया आणि गॅसची फ्लेम आता बंद करूया. बटर कसं लवकर करपतं त्यामुळे ते थोडं मेल्ट झालं ना की लगेचच गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने पहा मसाला मी यामध्ये घालून घेतला. आता आपण हा मसाला मॅगीवरती घालूया. तर पहा इथे जी मॅगी आहे ना आपली त्यावरती आपण हे घालून घेऊया अगदी अशा पद्धतीने. आता ही आपल्याला एकसारखी हलवून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मीठ वगैरे घालायची गरज नाही आहे, कारण की मॅगीमध्ये तर मीठ असतं हे प्रत्येकाला माहिती आहे. जर तुम्हाला यामध्ये भाज्या ॲड करायच्या असतील ना तर त्या सेपरेट थोडंसं तेल आणि बटर घालून तुम्ही परतवून घेऊ शकता, म्हणजे छान शिजवून घ्या आणि त्यानंतर ना तुम्ही यामध्ये त्या भाज्यासुद्धा अशा वरतून ॲड करू शकता. आता मी आधी हे सर्व छान असं एकजीव करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा इथे आपली मॅगी तयार झालेली आहे. आता ही दिसायला जरी सिंपल दिसत असेल ना, खायला खूप भन्नाट होते, कारण आपण यामध्ये बटरचा वापर केलेला आहे. बटरमुळे खरं तर या मॅगीची खरंच चव कितीतरी पटीने बदलते.
पहा, आता तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये जर भाज्या घातल्या ना रंगीबिरंगी तर ही मॅगी खूप कमाल दिसणार आहे. पण दिसण्यावर काय जायचे, खायला टेस्टी हवी. अतिशय सिंपल पद्धतीने मी आज तुमच्यासोबत मॅगीची रेसिपी शेअर केलेली आहे. शकता मस्त अशी आपली ही मॅगी तयार झालेली आहे आणि खूपच चविष्ट झालेली आहे. नक्कीच एकदा ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि असंच माझे व्हिडिओ पाहत जा. आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.